अचलपूर तालुक्यातील Pathrot प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत सुरू असलेले कोविड लसीकरण केंद्र नेहमीच चर्चेमध्ये असते. कोविशिल्ड या लसीचे लसीकरण सुरू होताच नागरिकांनी येथे प्रचंड गर्दी केली असता भौतिक दुरावा ठेवण्याचा विसर लसीकरणाला आलेल्या पथरोटकरांसह स्थानीय आपत्ती व्यवस्थापन समितीसुद्धा पडला. Pathrot प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत गावातील संक्रमितांची संख्या शंभराच्या वर झालेली असून बऱ्याच जणांचा बळीसुद्धा गेलेला आहे. गावामध्ये संक्रमितांच्या संख्येने शतक गाठलेले असून बारा संक्रमित बळी ठरलेले आहेत. भयानक परिस्थिती असताना सुद्धा ग्रामस्थांना अक्षरशः कोरोनाचा विसर पडला की काय असा प्रश्न उपस्थित होतो. पथरोटमधील जयसिंग हायस्कूल केंद्रामध्ये झालेल्या गर्दी पांगविण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राने व कोरोना समितीचे कुठल्याही प्रकारचे नियोजन केलेले नाही. शेवटी पोलिसांना पाचारण करावे लागलेले असून नागरिक पोलिसांचे सुद्धा ऐकण्यास तयार नव्हते. आपत्ती व्यवस्थापन समिती कुचकामी ठरताना दिसत आहे. कोरोना समिती, पोलीस व पोलीस पाटलाच्या नियोजन शून्य कारभारामुळे येथील लसीकरण केंद्रावर गर्दी झाली असे येथील सुज्ञ नागरिक बोलताना दिसत आहेत. शासनाने एक आदेश जारी केलेला असून यात स्पष्ट उल्लेख आहे की जर गावांमध्ये कुठल्याही प्रकारची गर्दी झाल्यास याला पोलीस पाटील, ग्रामविकास अधिकारी, सरपंच, तलाठी व कोरोना समिती जबाबदार असून त्यांना बरखास्त करण्याचे संकेत दिलेले आहेत. मात्र आपण स्वतः हजर असताना लसीकरणावरील गर्दी पाहून पोलिसांना सूचना दिली व लगेच पोलीस कर्मचारी हजर झाले आणि शंभर टोकन वितरित करून बाकी गर्दी कमी केली. नागरिकांनी खबरदारी घेत सहकार्य करावे जेणेकरून गर्दी होणार नाही असे पोलीस पाटील नितीन गोरले यांनी सांगितले. Pathrot येथून नितीन दुर्बुडे यांच्यासह पंकज साबू यांचा हा वृत्तांत.